अरे रडू नको.
हम्म.
Happy birthday to you, happy birthday to you,
हम्म.
<laughs>
happy birthday dear Rahul.
Hi hello सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता मला करायचा आहे स्वयंपाक आणि आज मी ना चण्याची भाजी बनवणार आहे. बऱ्याच दिवसांपासून मला एका ताईंची कमेंट आली होती की ताई हरभऱ्याची चण्याची काळी आमटी दाखवा, तर म्हटलं चला आज बनवते तर दाखवते. आणि बाहेर पाऊस येतोय, <laughs> हे बघा इकडे बांधकामाचा आवाज येतोय सारखा ठोकाठाकीचा, आणि पाऊस पण आता सुरू झालेला आहे. आणि आज आहे ना भरपूर सारे लाडू पण बनवायचे, कारण दोन तीन दिवस झाले लाडू वगैरे काहीच बनवले नाही आहे, तर बऱ्याच ऑर्डरही कंप्लीट करायच्या आहे, तर लाडू पण बनवणार आहे मी. स्वयंपाकही करायचा आहे, खूप सारे काम आहे. बघत राहा व्हिडिओ. रात्री मी ना पाण्यात चणे भिजत टाकले होते, छान मस्त भिजले ते. आता हे कुकरमध्ये बॉईल करून घेते.
हम्म.
खूप छान वाटतंय.
हम्म.
इथे वरती टेरेसवरती पंखा लावून दिलेला आहे, पलंगावर गादी टाकून मस्त राहुल आपले राहुल शेठ आराम करताय, आराम नाही करत आहे, काम करताय, एडिटिंग करत होते रील्सची.
आराम नाही का, काम करतोय. हा. हम्म. हम्म.
आणि मी पण वरती आली त्याच्या सोबतीला, <laughs> म्हटलं थोडा आपणही आराम करावा.
हम्म.
तर आता उद्यापासून आहे ना आम्ही छान मस्त स्वीट स्वीट मिठाई रेसिपी करणार आहोत रील वरती, शॉर्ट वरती.
हम्म. शॉर्ट वरती.
हा पंखा बंद करू का, आवाज येतोय?
नाही, काही नाही, एवढा आवाज नाही येणार.
तर गणपती बाप्पा आता जवळच आलेले, तर उद्या आमचं ठरलंय की ड्रायफ्रूट मोदक करायचे, करायचे ना ड्रायफ्रूट मोदक.
हा हा, मग करू ना.
तर आता आपण जसे ड्रायफ्रूट लाडू ऑर्डर करतो ना तसे आपले ड्रायफ्रूट मोदक पण तुम्ही ऑर्डर करू शकता आमच्याकडे. तर आमचा चालू आहे आता प्रयत्न ड्रायफ्रूट मोदक पण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. तर उद्या तुम्हाला मी रेसिपी पण दाखवेल, रील पण येईल शॉर्टवरती, नक्की बघा तुम्ही. आणि जमलं तर अजून बऱ्याच प्रकारचे मोदक पण आम्ही बनवणार आहोत, ट्राय करणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई पण मी बनवणार आहे, कारण आता मंगळागौर पण येणार आहे, तर देवींसाठी गौरींसाठी मिठाई पण करणार आहे.
नाही, ऐक ना मम्मी,
काय
ऑर्डर आहे ना मोदकाच्या आहे ना, दोन ते तीन दिवसासाठीच ठेवू. कारण कसं आहे, त्याच्यानंतर लेट जर झालं ना, कुरिअर लेट जाईल, मग गणपती बाप्पा बसल्यानंतर काय हम्म.
हम्म हा हा म्हणूनच आपण आधी सुरुवात करतोय ना, कारण
पण मग हे जे ऑर्डर राहतील ना माझ्या मताने ते गणपती बाप्पा बसल्यापर्यंतच राहील.
हां
कारण कसं आहे त्याच्या पुढं काही काहींना इंडियन पोस्टने पाठवावं लागतं, मग त्यांना हां कारण त्यांना सात आठ दिवस लागतात पोचायला.
नाही इंडियन पोस्टने पाठवायचे नाही, लांबचे नाही पाठवायचे, जवळचे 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 देऊ लागलं तर म्हणजे नाशिक, पुणे, मुंबईला लवकर जातात.
प्रायव्हेट प्रायव्हेट कुरिअरने दोन ते तीन दिवसातच येऊन जातं, पण इंडियन पोस्टने आठ ते नऊ दिवस लागतात.
हां हम्म तर चला आता मी ना आता झाली का
झाली रील अपलोड झाली. ए मम्मी एक लाख एक लाख नव्वद हजार फॉलोअर्स झाले. तसं आपण रेग्युलर नव्हतं टाकत त्याच्यामुळं.
इन्स्टाचे नाही ना, पंधरा वीस दिवस आमचं रीलच नव्हती शूट करत मी, कारण मसाले लाडू खूप होते.
हा हम्म.
आता पण खाली घरात लाडू बनवायचं काम चालू आहे. तर चला आपल्या कामाला सुरुवात करते. राहुल त्याचं काम करतोय.
हम्म. झाली बरं का मम्मी रील.
झाले ना अपलोड?
काय मावशींनी पण बघा पनीर भुर्जीची एडिट केली, एडिट.
ठीक आहे. हम्म. <laughs> चला.
एका ताईंची मला खूप वेळा कमेंट आली होती की नवनाथ पारायणाच्या दिवशी मी जी हरभऱ्याची चण्याची भाजी केली होती ना तशी करून दाखवा, म्हणून म्हटलं चला आज करू. तसंही पावसाळ्यामध्ये ना अशी चण्याची भाजी किंवा मग हरभऱ्याच्या डाळीची आमटी, उडदाचं घुटं असं करतात आमच्याकडे बाजरीच्या भाकरीसोबत खूप भारी लागतं. आता कुकरमध्ये मी पाण्यात चणे टाकले, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकली आहे. झाकण लावून आता तीन ते चार शिट्ट्या कुकरच्या होऊ द्यायच्या. त्यानंतर मग कुकर थंड झाल्यानंतर हरभरे चांगले मस्त असे बॉईल होतात. तर थोडासा एखादा दाबून बघायचा, अशा प्रकारे मस्त शिजला गेला पाहिजे. आणि वाटण तयार करण्यासाठी बाजूलाच मी कांदे थोडेसे असे भाजले होते, थोडेसे चेंबून गॅसच्या शेगडीवरती खोबरं पण किसून घेतलं आणि ते पण थोडंसं भाजून घेतलं. कोथिंबीर, आलं लसूणही टाकलं. कांदा खोबऱ्याचं वाटण आता सर्वांनाच माहिती आहे, त्या प्रकारे वाटण तयार करून घ्यायचं. शेगडीवरती दुसऱ्या बाजूला पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं होतं भाजीसाठी आणि बाजूलाच मी कढईमध्ये आता हे वाटण छान तेलामध्ये असं परतवून घेतलं पाच सात मिनटं. वाटणाला छान तेल सुटल्यानंतर यामध्ये आपण मसाले टाकू. तर अर्धा चमचा मी हळद पावडर टाकली, एक चमचा धना पावडर टाकायची. धना पावडर, हळद पावडर आणि सर्व प्रकारचे मसाले आपल्याकडे मिळतात, तर घरगुती पद्धतीने तयार केलेले. आता हा काळा मसाला टाकते दोन चमचे. तर हा काळा मसाला टाकल्यानंतर बाकीचे मसाले टाकण्याची पण आवश्यकता नाही आहे. तर खूप छान मस्त लागते या मसाल्याची भाजी. उसळी किंवा मग काळी भाजी, काळी आमटी करतो ना आपण, अशा भाज्यांना आपण वापरू शकतो. चिकन मटनच्या भाज्यांनाही वापरू शकतो. आता हे मसाले आणि वाटण छान तेलात परतून घेतल्यानंतर मग यामध्ये आपल्याला बॉईल केलेले चणे टाकायचे. यामधून मी दोन ते तीन चमचे चणे ना बाजूला काढून घेतलेले, मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची ना पेस्ट करून घेतली, ते पण भाजीमध्ये टाकणार आहे, कारण याने ना रस्सा पण छान मस्त थिक होतो, टेस्टी होतो. त्यानंतर आता आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. मिक्सरचं भांडं धुवून पण मी थोडंफार पाणी टाकलं आणि गरम पाणी वापरल्यामुळे भाजीला आहे ना तरी छान येते आणि चव पण मस्त लागते.
तर आता तुम्हाला यामध्ये जसं पाणी पाहिजे तसं पाणी टाका. आमच्याकडे ही भाजी ना थोडीशी पातळच करतात, कारण बाजरीच्या भाकरीसोबतच खातो आम्ही. तुम्ही चपाती किंवा मग भातासोबत पण खाऊ शकता. तर अशा प्रकारे ही भाजी ना मी केली आहे. भाजीला दहा पंधरा मिनटं ना छान उकळू द्यायचं. तर आमच्याकडे ह्या भाजीला हरभऱ्याच्या घुगऱ्या असं म्हणतात. तर भाजी झालेली आहे, शेगडी बंद करून टाकली मी. तर नक्की करून बघा, मस्त लागते पावसाळ्यामध्ये. तसेच चणे पौष्टिक असतात, त्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं. मिस्टरांना आणि राहुलला दोघांना पण मी भाकरी चुरून त्यावरती भाजी दिलेली आहे खायला. आणि तोंडी लावण्यासाठी चटणी किंवा कांदा लोणचं काहीही खाऊ शकता तुम्ही. मी पण जेवण केलं आणि मी आता इथे ड्रायफ्रूटचे लाडू तयार करते. माझा स्वयंपाक होईपर्यंत ज्या ताईंना मी बोलवते ना त्यांनी सर्व काही छान मस्त गॅसवरती भाजून घेतलेलं आहे. सर्व ड्रायफ्रूट मी भाजून घेत असते. तुम्हाला रेसिपी पण आलेली आहे सुवर्णास किचन चॅनेलवरती, नक्की बघा. आणि तुम्हाला जर ऑर्डर करायचे असेल तर लाडू इथे स्क्रीनवरती मी नंबर पण देते, राहुलचा मोबाईल नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर, यावरती मेसेज करा. तुम्हाला सर्व काही लाडूचे प्रकार दिले जातील आणि त्याचे रेट पण, तर तुम्ही ऑर्डर करू शकता. तर खूप छान हे ड्रायफ्रूटचे लाडू मस्त आता इथे मी करते. त्यानंतर बरेच प्रकारचे लाडू अजून बनवायचे आहे आम्हाला. दिवसभर माझं हेच काम चालू असतं, त्यामुळे मग मला बाकीचं जास्त काही शूट करता येत नाही. टिंकाचे, खारे खोबऱ्याचे, शेंगदाण्याचे बरेच लाडू असे ना तयार केले आणि छान मस्त आता लाडूची पॅकिंग पण चालू आहे आमची. लाडू थोडेफार थंड झाल्यानंतरच आम्ही तिला सिल्वर पॅकिंग करतो. सिल्वर पॅकिंग केल्यामुळे काय होतं, लाडू आहे ना फुटत तुटत नाही आणि तुमच्यापर्यंत व्यवस्थित येतात. थोडा जरी एखादा फुटला तर तुम्ही तो बांधून घेत जा. बऱ्याच जणांना सिल्वर पेपर नको असतो, तर घरी तुमच्या लाडू आल्यानंतर तुम्ही तो सिल्वर कागद काढून टाकला ना तरी पण चालेल. त्यानंतर तुमचे लाडू तुम्ही एखाद्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवत जा. पण तसे जर लाडू दिले तर ते सर्व काही फुटतुट होऊन जाईल.
आता वाजले रात्रीचे साडे दहा. एवढा उशीर लावला का?
केकचं दुकान बंद झालं होतं, ते दुकान खोलायला लावलं मी.
हम्म. अगं पण तुझ्या भावाला आहे ना बर्थडे करायला नाही आवडत.
माहिती आहे, हे बघ कॅडबरी आणली त्याच्यासाठी.
मग तो बोलला.
तो बोलला मी केक नाही कापणार, मग म्हटलं कॅडबरी खाईल ना मग.
हम्म.
आणि मी अजून एक त्याचं फेवरेट गोष्ट आणली आहे.
<laughs> ते नको लगेच दाखवू. <laughs> राहुल अण्णा, आज आपल्या लाडक्या राहुलचा बर्थडे.
हॅलो हॅलो,
आज नाही म्हणजे उद्या आहे, पण आज रात्री बारा वाजता आहे ना केक कट करायचा आहे.
उद्या उद्या
तर म्हणून पूजा आहे ना त्याच्यासाठी स्पेशली केक घेऊन आली आहे, कॅडबरी घेऊन आली. पण आपला राहुल म्हणतो मला बर्थडे करायचा नाही, म्हणजे त्याला आवडत नाही. असं काही नाही की बर्थडे करायचा नाही, पण त्याला नाही आवडत पहिल्यापासून असं बर्थडे सेलिब्रेशन करायला. पण बघू आता केक कापतो की नाही कापतो, थोड्या वेळ तुम्हाला आम्ही दाखवू. तो मागे ना बेडरूममध्ये बसलाय मोबाईलमध्ये काहीतरी बघतोय, काम चालू आहे त्याचं. आणि पूजा खूप लेट आली आहे, जेवण करून घ्या आता.
हा,
आणि मी पण बसली होती जरा वेळ आराम करत होती, मोबाईलमध्ये थोडंफार बघत होती. आणि चला आता पूजाचं जेवण होईल, त्यानंतर मग आम्ही ना बारा वाजता करू राहुलचा बड्डे.
तो म्हणतो मी केक नाही कापणार, मला नाही आवडत असं पांचटपणा.
आपण कापू.
<laughs> आपणच कापू, आपणच खाऊ.
पूजा आल्यानंतर मग तिने जेवण केलं आणि त्यानंतर बारा वाजेपर्यंत मग आम्ही ना मूव्ही बघत बसलो. मुंजा राहुलने लावून दिलेला होता आणि तो मागे बेडरूममध्ये होता. पूजा त्याला ना उठवायला गेलेली होती, कारण आता बारा वाजत आले होते, तर त्याला झोप लागलेली होती. तो उठला आणि पुढे येऊन बसला. मग
अरे रडू नको.
हम्म.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rahul businessman.
हम्म.
Happy birthday
अरे एवढं
काय?
to you.
ignore नको करू, मी Cake आणलाय छोटासा.
हा मग काय, चला आवरा.
अरे असं नाही,
ए थांब ना थांब ना थांब ना थांब ना, पप्पाला
बर.
केक काप.
येऊ दे ना.
नाही, मम्मीला पप्पांना बसू दे.
आणि सर्वांना सांग ना तुला बर्थडे करायला का आवडत नाही?
का नाही आवडत तुला बर्थडे करायला? मला पण प्रश्न पडलाय कालपासून.
असंच का? मला नाही आवडत.
हा ना, लहान होता तेव्हा तर खूप मजा वाटत होती तुला बर्थडे आल्यावर. मित्रांना बोलवायचा, पावभाजी करायला सांगायचा मला, आणि मग सर्वांसोबत मस्त एन्जॉय करायचा.
हा ना,
आता काय झालं?
हम्म?
आता काय झालं?
आता काय नाही,
आता का आवडत नाही तुला?
असंच ग.
सांग, प्रत्येक गोष्टी मागं काहीतरी कारण राहतं.
<laughs>
आता सकाळी ठीक आहे, संध्याकाळी आठ नऊ वाजता ठीक आहे, असं जा संध्याकाळी बारा वाजता नाही
म्हणजे बारा वाजता नाही आवडत. बरं, उद्या पण आवडेल ना?
नाही आवडतं, पण असं मूड राहतो ना,
मग तुला आता मूड नाही आहे?
बरं, मग तुला
बनवावं लागत.
<laughs> पप्पांना आवाज दे ना, पप्पांचं आवरलं नाही का?
पप्पा ओके.
छान आणला ग चॉकलेटचा.
छान आहे ना?
ए मी ऐक ना, ते कुठे?
चला बारा तर वाजले, आता राहुल ना केक कापणार आहे. मी काही चेंज नाही केलं कारण आता झोपायची वेळ आहे, त्यामुळे गाऊनवरतीच आहे मी. आणि इथेच आता सोफ्यावर पूजाने केक घेतलेला आहे, तिथेच बसली आहे. चला मी कॅमेरा स्टँडला लावू का?
पैसा
हो लाव, आणि दोन मिनिटं मोबाईल दे माझ्याकडे, मी ब्लूटूथ कनेक्ट करून घेतो, म्हणजे उठायची गरज नाही पडणार आपल्याला.
ठीक आहे <laughs> ठीक आहे ठीक आहे. पूजा शेजारी बसा,
बस बाप्पा का थांब, लगेच तुझं करू.
चमचा राहू द्यायचा.
बस ना मम्मी.
मी खुर्ची आणते बसायला.
नको नको, इथंच बस.
नाही नाही नको, मी इकडे बाजूला बसते.
इथं कुठं बशी ती? हा? इथं कुठं बशी ती?
इथं बस मम्मी, तू आणलं शेजारी.
का डायलॉग
नाही का
इथं बस, मी
मारी देव.
नाही, तू बस. अगं तू बस ना, मी इथं बसते.
मी इथं बसते ना. अगं मी इथं बसते, तू बस ना इथं.
हा काप आता. आता आपला राहुल मस्त केक कापणार
सुरी माझ्याकडे.
हम्म.
आणि आम्ही खाणार.
हम्म.
कापू का?
हा, हॅपी birthday.
Happy
हा, कापू दे.
पहिला ना कसं फसवलं. Happy birthday to you, happy birthday dear Rahul, happy birthday to you.
happy birthday happy birthday happy birthday dear Rahul.
उलट झालं.
हम्म.
चला केक काढ बाहेर दे आता. झाला तुझा बर्थडे. पूजा आपल्याला पार्टी प्लेट आण, आता आम्ही खाणार, आता तुला नाही. या सर्वजण आपल्या राहुलच्या बर्थडेचा केक खायला. चॉकलेट केक आवडला का तुला?
हम्म, मग आवडला ना.
हम्म. पप्पांना पण आण.
थोडा मला पण वाटी
तू तर बोलला बर्थडे करायला आवडत नाही, केक खायला आवडतो का?
आणलाय तर वेस्ट जाण्यापेक्षा.
हातात देऊ का डिश मध्ये?
नाही, डिश हम्म.
पप्पांना वाटी सांग,
मला आहे का?
तुला देते ना.
राहुलला आहे ना रात्रीचा बाराचा केक जो आपण कापतो ना तो कापायला आवडत नाही, कारण तो म्हणतो की माझी झोप मोडते. आणि सर्वांसाठी आता इथे पूजाने डिश आणलेलं आहे. तर चॉकलेट केक मला तर खूप आवडतो आणि घरी पण मी बनवला असता, पण दिवसभर लाडू होते ना, त्यामुळे मग मला काही केक बनवायला वेळ भेटला नाही. त्यामुळे पूजाने ना छोटासा मस्त चॉकलेट केक आणला होता, तो आम्ही सर्वांनी थोडा थोडा खाल्ला. आणि तिने ना कॅडबरी पण आणलेली होती राहुलसाठी, कारण त्याला आहे ना कॅडबरी पण आवडते.
तुझं बर्थडे गिफ्ट, मला रिटर्न गिफ्ट
हम्म. जा.
खाऊन घे तू. डेअरी मिल्क धर ना.
ती राहू दे, ती राहू दे, नंतर खाईल. अगं ती नंतर खाईल.
आणि मला
हे थोडी थोडी हो.
मला आणली का ही का त्याला आणली?
दोन्ही पण त्याला आणलंय.
<laughs> तू काय काय
मला वाटलं मला आणली. नाही पप्पांची दाढ दुखती ना ग, धर तुला पप्पांना घे रे मग तुला ती नको, मग मीच खाते.
मला नाही आवडत फाईव्ह स्टार, दाताला चिटकत.
मला वाटलंच होतं. <laughs> मला आवडत होता.
अरे बापरे. पप्पा, केक काप खाल्ल्यावर मग दात दात नाही दुखत?
केक एवढा गोड नसतो, चॉकलेट म्हणजे डायरेक्ट दातात चिटकून बसतो.
चला तर आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.